शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील पावसाची विश्रांती आता संपणार आहे. 21 ते 25 जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांना येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती 21 ते 25 जून दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये अतिवृष्टी, जोरदार पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये 21 ते 25 जून दरम्यान विजांच्या कडकडाटासह मोठा पाऊस होणार आहे. तसेच संपूर्ण मराठवाड्यात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस पुढील 5 दिवस झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये 21 जूनपासून ते 25 जूनपर्यंत दररोज पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये 22 जून ते 25 जून दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. मोठा जोरदार पाऊस होणार आहे. कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यात देखील पुढील 24 तासामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. मात्र 21 ते 25 जून दरम्यान कोकणात देखील मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.